चल आता पाय फ्रीज उघडून ठेवला, लक्ष नाही मय. पाहून घे, फ्रीजही नाही पुसला तोही माझ भरोशावर. आलू उकडायचे, कांदा कापायचा, पाणीपुरीचे पाणी करायचं, खटई करायची, म्हणजे मी एका ठेका घेतला काय? मनीषा थांब जरा फ्रीज पुसून घेतो. इली अक्कल नाही का मग? तशात भल्या गोष्टी करते. माया नवरा माया नवरा घे ना म्हणा मग, त्या नवऱ्याचं कामही करू ना तू. आता फक्त येऊ दे तिले.
अरे वा वहिनी, झाली का दुकानाची तयारी? बापरे.
पप्पू तुम्ही मला म्हणता दुकानाची तयारी झाली काय? पण तुमची बायको पाहि ना तशी तर भली करते ते, माया नवरा माया नवरा.
काहून वहिनी, मनीषा उठली नाही काय? तुम्हाला काम नाही करू लागू राहिली काय? तरी मी तिला रात्री सांगितलं होतं वहिनीला कामं करू लागतो म्हणून. हाव म्हणे, हाव करू लागतो.
पाय ना कुठे गेली तर. आणि तुम्हाला सांगतो पप्पू, आता एकदम कडक करा तिले. दिवस निघेल गो उठणं, मया पाय ना किती कामं झाले. अजिबात तिचा मुलाचा करू नका तुम्ही. आता मी कामं करतो, माय बरोबर कामं करू लागा लावा. तिला असं वाटते हे नोकरानी होय, हे धंदा करतच राहते. पण मया बोललं तर तोंड दिसते पप्पू, हे तुम्हाला बोलायला लागेल सगळं, लक्षात ठेवा तुम्ही बी.
हाव वहिनी, आता पाहतो.
जरा फ्रीज घेतो पुसून, कुकरी झाला असेल.
मनीषा, अरे बापरे, सट झोपली मनीषा. रिकामीच रिकामी, आणि झोपा नेली गवळी येऊन राहिली. आणि ती वहिनी बाय पाहून घे, कुकरची शिट्टी बी झाली आलूचे. वहिनीनं लावला हा कुकर, तरी मनीषाच्या कानानं नाही चावलं. थांब म्हणा तू. मनीषा झोपली का मनीषा?
अरे बापरे पप्पू, काय काय झालं काय झालं काय झालं पप्पू?
काय रे झालीच का झोप तू अजून? पाय ना ती वहिनी किती कामं करून राहिली आणि तू बाय पसरली होती सा.
काय काय झालं काय झालं पप्पू? कोण करू राहिलं काम?
चल चल लवकर दाखवतो तुला कोण करायला कामाचं. चल बरं तू.
पप्पू हात सोडा, हात सोडा,
नाही नाही चल तू, तुला दाखवतोच मी आता कोण कामं करायला तर. चल लवकर. त्या दिवशी तर मोठी दुकानात आलती हो तू. हा पहिला दिवस होता तरी बी काय करून राहिले काय नाही तर पाहि ना कशी कामं करते वहिनी तर. सगळ्या कामांनी हुशार आहे, त्यासारखी ऐदी रोट नाही आहे. चल.
हात सोडा पहिले. अरे मनीषा मॅडम झाली का झोप?
मनीषा लक्षात ठेव तू, असं ऐदीपणानं चालणार नाही माझ्या घरांनी. तुला जर राहायचं असलं सगळे कामं करावं लागा लागतील तुले. वहिनीच्या पुढे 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 कामं करावं लागतील तुले. तू जर म्हणशील की मी राज्यासारखी झोपतो चालणार नाही आधीसा, लक्षात ठेव तू. मी काही रिकाम चोट नाही आता, मी बी धंद्यावाईक झालो.
पप्पू बायको होय तुमची, असं नाही बोलू तिले.
नाही वहिनी, तसंच बोला लागते तिले, तिच्या कानानं चावत नाही. कर सगळे काम हे, आणि अजिबात दुकानात यायची गरज नाही आता. वहिनी मी सांभाळीन दुकान. आणि बरोबर रात्री पैसे आल्यावर किती पैसे आले काय आले मी मोजू काय? हा वहिनी मेहनत करीन आणि माल तू खाशीन काय? ऐकू आलं काय तुले? चल कर कामं सगळे सगळे, आणि लक्षात ठेव तू, सगळे कामं करायला लागत जातील. आज तरी वहिनीने केले, उद्यापासून ही ड्युटी तुही आहे सगळे कामं करायची. वहिनीन मी दुकान चालवत जाईन, लक्षात ठेवतो.
घे ना महाराणीसारखी मस्त झोपली होती आणि मी नोकरानी कामं करून राहिली. घे घे. मनीषा काय झालं मनीषा? सुलोचना काय आवाज होय? नाही नाही काही नाही आई, कामं करून राहिलं ना आता, कामं केले तर आवाज तर येईनच. मी म्हटलं काय झालं, करा करा.
शांती कुठे चालली?
चली ना रिंकूच्या घरी, साता महिना लागून आला ना तिले. आहे की काळजी तुम्हाला की उठले सुटले चालले बहीणच्या घरी? आणतो मी रिंकूले आपल्या घरी. आणा जरासं पैसे गिसे असतील तर सामान सुमान नवीन नवीन खाय प्यायले दिले आणून ठेव जा, येतो मी तिले घेऊन.
स्वतःच पाहिजे पैसा आहे, मला शिकवून राहिली. सविता हे घे बरं, तुझ्या शेंगा आणले मी, मस्त भाजी कर सोलेची. काय झालं बाबा? हे घे ना शेंगा आणल्या वावरातून, मस्त तुरीची दाण्याची भाजी कर, हिरवी मिरची करजो बरं, आणि चांगला गरम मसाला टाकजो. हा बापा टाकतो ना, दाखवा बाबा. ते काय तुम्हाला सांगा लागते भाजीचं? आपण खायसाठी तर जगूनच राहिलो बाबा. पोरी खाशीन पेशीन तर ताकदी नागांदी बोलायले. चल तुरीचे दाणे काढतो आणि स्वयंपाक करून घेतो लवकर, मग कॉलेजला जातो. मैत्रिणी म्हटलं जॉब करतं काय, पाहतो मी आता.
चल आता रिंकूले म्हणतो कर बरं तयारी तू, चल माझ्या घरी आता, महिनाभर आता माझ्या घरीच राह.
अ शांताबाई शांताबाई शांताबाई
माय बी कुठे चालली हो सविता?
शांताबाई कुठे चालली वा घरी गई?
रिंकूच्या घरी चालली ना, साता महिना लागला रिंकूले, माझे काही कामं सरूनच नाही राहिले. आता म्हटलं जातो रिंकूच्या घरी आणि रिंकूले घेऊन येतो माझ्या घरी, पंधरा दिवस महिनाभर आपच राहते मग, आणि मस्त सातवा महिने करू मग. सविता हातभार लावशील ना?
हा शांताबाई, आणि तिले मस्त नवीन नवीन खाऊ घालजो काही काही. आलू पोंगे वाले आलू पोंगे ले लो, ताजे ताजे आलू पोंगे.
सविता माझ्या रिंकूले लय आवडतात आलू पोंगे, थांब आता आलू पोंगे घेऊनच जातो मी तिच्या घरी. कोण आहे हो?
आता बाई हा तर बंटी होय शांताबाई.
का रे बंटी, आलू पोंग्याचा धंदा लावला काय अजून पहिले हार का?
हा शांता काकू, ले लो आलू पोंगे ले लो, अच्छे अच्छे है बोला आणि ताजे ताजे है हो ना क्या?
अरे काम चोटायले धंदे नाही तर काय धंदे करतील? शिक्षणाच्या नावानं पैसा उधळतात आणि लोकांचे लेकी पैसे फसवतात. पाय शेवटी आपल्याच आपल्या वालीवर येतात. सविता चल, मी चालली तिकून. कुठे याच्या समोरून जातं पाय ना, बायको कशी आणि नवरा कसा.
शांताबाई घे ना मग आलू पोंगे पाहिजेत ना तुले?
ले लो ले लो आलू पोंगे ले लो, ताजे ताजे.
तूच काय सविता, मला नाही पाहिजे ना, मा पोरीला नाही पाहिजे, तू घरी घेऊन जाय. चल येतो मी, भेटतो मग तुझ्या घरी येऊन संध्याकाळी.
अरे शांताबाई काऊन गेली रे? धंदा त्या लावला आता. शांताबाईचा काय संबंध आहे त्या संग सांग बंटी. आता तू आलू पोंगी इका की ते चपला इका की ते चपला शिवाव, काही कराव ते सांग तूच. चांगले आहेत काय आलू पोंगे?
एक नंबर आलू पोंगे आहे काकू. चला घे, सांगा केवढ्याची देऊ? सांगा काकू केवढ्याची देऊ?
बंटी मी काही पैसे नाही आणले, उधारीन दे.
काकू घरून पैसे घेऊन जा, घरून घेऊन जा, मी आता घरीच चाललो. चलो आलू पोंगे वाले चलो.
केवढा आहे हो पप्प्या चोद्याचा? आलू पोंगे मागायचे तर दिले नाही त्यानं मला. थांब म्हणा, त्या घरी येऊन घेऊन जातो मी आलू पोंगे. तू काय समजला मला? थांब, उडी मारून धडकणी घेऊन जातो पोंगीची पन्नी ते. थांब रे थांब रे, आली आली रे. आजी आजी दे ना मला आलू पोंगे घेऊन, लवकर दे मला आलू पोंगे घेऊन.
थांबणार रे देतो ना. बंटी कशी दिली आलू पोंगे? का रे कधी लागला रे आलू पोंग्याचा धंदा? का रे बंटी, पहिले तर तू आलू पोंगे शिकस रे रिंकूच्या वेळेस. शेवंता मावशी फक्त तू सांग कितीचे पाहिजात, बाकी विचार नको करू कोणता.
थांब रे बंटी, आली रे मी. मला लपून लपून धावत गेला ना तू, थांब.
बंटी काय रे सविता, माझ्या नातासाठी मस्त मी आलू पोंगे घेऊन आली होती, कोण त्याच्या मागा लागली तू?
शेवंता मावशी लहान बदमाश आहे तो, पाहि ना त्याला फक्त मी आलू पोंगे मागितले, पैसे उधारीन ठेव म्हटलं, ते पैसे देतो ऐकायला तयार नाही, म्हणून मी आता त्याचं टोपलं हिसकून घेतो मी आता पन्नीच्या पन्नीपुरी. आणि घे मग काय नाही तर इकायले तू तर. आजी मला सांगू नको तू आता, मला आलू पोंगे पाहिजे म्हणजे पाहिजे, मला आलू पोंगे दे पहिले. चल रे चल माझ्यासोबत चल, आलू पोंगे आणू आपण त्याच्या घरून. आलू पोंगे तर आणतोच मी आणि ते बी उधारीन दे. चल चल
जाय जाय छकुल्या जाय, मस्त आलू पोंगे भेटत फुकट आणि व्हाय व्हाय लवकर व्हाय.
चला काकू मला मोठे दे जा मग. चल ना रे चल, फक्त तू पाहि ना मग.
इले काय झालं माय, हे कोण उड्या मारून राहिली? चल पुष्पाच्या घरी जाऊन पाहतो. पुष्पा म्हणे ना मी आज घरी राहतो, हो का नाही म्हणे, घरचे कामं करतो, पोरीले पुस्तकं हे ते काय देतो म्हणे आणून, भाजीपाला आणतो, भा- बाजार आणतो.
रिंकू रिंकू राहू दे बाई, आवाज काही देत नाही, झोपेल की पेल अशी. शुभांगी ताई कुठे गेला? शुभांगी ताई
आली आली. आता जाग आला का शांताबाई? मनीषाने सांगितल्यावर एवढ्या दिवसात चक्कर नाही मारला. पोरगी तब्येत कशी आहे, काय कशी आहे?
शुभांगी ताई राग नका मानू, मला एवढं कामं होते ना, येणंच नाही झालं. कुठे गेली रिंकू?
रिंकू कुठे जाईन? घरीच आहे रिंकू. मला तिथं करावं लागते सगळं. तिने बेडवर सांगितलं होता डॉक्टरनं. तुम्हाला तर माहिती आहे आजकालच्या पोरी कशा आहेत तर.
तरी मी तिला सांगितलं होतं थोडं थोडं करत जाय बाई, जेवढा आराम घेशील तेवढं आपल्यालाच भारी जाते.
पहिलेच तर अर्धी रोड आहे तुमची पोरगी. मलाच तिच्या पुढे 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 करावं लागते. जशी उपकार करून राहिली ते लेकरू होऊन राहिले तिले तर तेच माया आहे जशी काही.
शुभांगी ताई तुमची तर भाषाच बदलली. कोण तुम्हाला तर हरीक होता, लेकरू होते लेकरू होते लेकरू होते, आता लेकरू होऊन राहिलं अशा बोलून राहिल्या का आता?
मी साजी नाही होत की एकटी, तुम्ही पण आजी होता. आल्या का तुम्ही माझ्या घरी महिनाभर मला कामं करू लागायसाठी? आणि जोरानं बोलू नका, ते रिंकूला ऐकू जाईन. अजून ते माझ्या पोराला सांगेन मग. माझ्या पोराच्या दबाव दबावाखाली मला किती कामं करावं लागून राहिले. बेदम झाली मी धंदा करू करू.
आता काही बेदम होऊ नका तुम्ही, मी माझ्या पोरीला माझ्या घरी घेऊन चालली. रिंकू
घरी घेऊन चालली. कमी जास्त झालं तर मग त्यावर बदनामी देईन म्हणा मी. मुलाचा करून राहिली किती दिवसापासून.
आई आली वाटते. हा आईचाच आवाज आहे. रिंकू बेटा काय करून राहिली तू किचन मध्ये? तुझी सासू तर म्हणते मले तुमच्या पोरीले म्हणते सगळं ऐकत होतो म्हणते मी बेडवर नेऊन बेडवर सांगितलं म्हणते. नाही आई, माझ्या सासू आई दोन तीन दिवस दिला आई, मग मलाच कामं करावं लागू राहिले आई. तुला म्हणू का नाही मी मी बाळ होऊ देत नाही आई, लय त्रास होते आई. मी तुला सांगत नाही आई, तू कोण आली एवढ्या दिवसापासून माझ्या भेटीले? रिंकू बेटा आता मी तुला न्यायसाठी आली, चल ना तू आता कर ना तयारी, चल मस्त आपल्या घरी आपण सातवा महिना करू आणि मस्त तुला नवीन नवीन मी खाऊ घालतो, डोहाळे लागले तुला आता, चल चल रिंकू.
शांताबाई तुम्हाला काय वाटते, माया रिंकूला काही खाऊ नाही घातलं काय?
तशी नाही म्हणून राहिली शुभांगी ताई मी, आता सातवा महिना तुम्ही म्हणता का नाही आईने केला पाहिजे, मग मी करतो ना, मी नाही थोडी म्हणतो काही.
नाही, तुम्ही सर्व सामानाला तुमच्या घरचं आणि आमच्या घरी करा, अशी प्रथा निघाली आता.
अहो माय बाई, माझ्याकडचं सामान आणू आणि तुमच्या घरी सातवा महिना करू, कोणा देवाने शिकवलं की असं? आम्ही नाही पाहिलं शुभांगी ताई असं. माझ्या घरी ना तुम्ही, माझ्या घरी आमच्या पद्धतीने आम्ही सातवा महिना करतो. माझ्या सुनीता बी मॅच केला होता, तिने म्हटलं नव्हतं तिच्या माईले त्या घरी कर म्हणून, की त्या घरचं सामान आण आमच्या घरी सातवा महिना कर. विचारून घ्या माझ्या सुनीले कधी.
आई कोण असं बोलू राहिला तुम्ही माझ्या आईले? आता लोक मला बोलत जा, तू आईनी आली, तू आईनी आली आली, तू शिल्लकची आहे. किती बोलले आहे तुम्ही मला घालून पाडून घालून पाडून, तरी मी चुपचाप बसली. शुभांगी ताई शोभते का तुम्हाला असं बोलणं? दिवस आल्या बैले संस्कार चांगले पाळा लेकरावर, हे असे भांड्याचे संस्कार पाळता काय? लेकरू कसं विनते भांडवल विना तुमच्यासारखं?
तोंड सांभाळून बोला तुम्ही शांताबाई. दहा मिनिटांनी आले तुम्ही आले, भांडण आले आमच्या सासूनिंदी.
आई बोलू नको आई तू, चल मी तयारी करतो आणि चल आपण. माझ्या सासून नाही तरी माझ्या जुनीतातून सोडला आई. रिंकू जेव्हा होतं एखादा फोन कोणी केला त्या मला? आई माझ्या सासू मा पाशी पाशी राहे ना, मला फोन करायला टाइम ना सापडे आई. काय काय संडासात जाऊन फोन करू का मी? तसंच करावं लागते रिंकू, अशा सासा असल्या तर. चल म्हणा आमच्या घरी कशी पुरी राजोट सुनीच्या हातांनी आहे. आम्ही जेव्हा दिलं तेव्हा खातो आणि सुनीचेच गुण गायतो आणि ते बी आनंदानं.
पाहिलं ना शांताबाई, काय तुमच्या घरी तमाशे आहेत तर? सुनीचं काय, पोराचं काय, दोन दोन बायका तुमच्या पोराले.
शुभांगी ताई तुम्हाला सांगतो मी, तुम्ही माझ्या घरचं काळजी अजिबात गरज नाही तुम्हाला. तुमच्या घरचं तुम्ही पहा, माझ्या घरचं मी पाहीन. आणि माझ्या पोरीला वचक द्यायचं गरज नाही आहे. एवढा स्वभाव तुमचा असा मला माहित नाही, नाही तर महिना दोन महिन्यातच घेऊन गेली असती माझ्या पोरीला मी माझ्या घरी. लेकरा चांगला संस्कार तरी पडले असते. आई बोलू नको आई तू, चल चल आई. रिंकू जाय तू बॅग भर, जाय तू तयारी कर पूर्ण, आलीच मी. हा आई, आई बोलू नको आई तू, मी काहीच बोलत नाही आणि तू एवढं टेन्शन घेऊ नको. बोला शुभांगी ताई आता तुम्ही तर अकराळ विक्राळ झाले तुम्ही तर. पहिले तर भले चांगलं चांगलं रागत जा माझ्या पोरीसोबत. हा कुठे गेला तुमचा पोरगा?
चांगली जाग तुम्ही. सातवा महिना करा म्हटलं, नेट लागून राहिला तुम्हाला नाही? माझ्या घरचं देतो ना मग मी किराणा, माझ्या घरी करतो ना मग मी, काय तुमच्या घरी करता?
अहो माई माझे, तुम्हाला करायचं असता तर असे सोंगून असते गेले ना, पहिलेच करून घेतला असता. नाटकं करता आता? एकुलते एक सून, पोरगा नोकरीवर, माझ्या पोरीनं किती पैसे कमावले असतील? दहा हजाराचा सात महिन्याची गोष्ट काय करून राहिले तुम्ही? असे स्वभाव नाही पाहिजे. सांगून द्या तुमच्या पोराले, धाडत नाही म्हणा आता, चांगलं होईपर्यंत माझ्या घरी वागवतो माझी पोरगी मी. लेकरू बी धाडत नाही आणि पोरगी बी धाडत नाही. जे आहे ते करून घ्या, काय करता तर. चलो रिंकू झाली असेल तयारी तर, थांबू नको होती पाच मिनिटं बी.
नंगटलेच नंगटले, पाय केला माझ आला यायले. मला वाटलं जराशी गरम झाली दबून जाईन म्हणून मी अतीच राहतो महिनाभर स्वयंपाक पाणी करायले.
चल आई.
रिंकू, अ रिंकू, किती माझेला हे पाय. थांब आता ती बॅगच हिसकून घेतो मी. रिंकू.